सध्या राज्यभरात पावसाने थैमान घातले आहे, परंतु जळगाव जिल्ह्यातील भडगाव पाचोरा तालुक्यातील नदी नाले अजूनही कोरडेच आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर तब्बल 1.5 महिना उलटला असून देखील तालुक्यात नदी नाले, पाझर तलाव, केटीवेअर, लहान मोठी धरणे कोरडीठाक पडली आहेत. बऱ्याच ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, मात्र पाचोरा भडगाव परिसरात पावसाने अजूनही जोर धरला नाही. तालुक्यात एक दोन पाऊस सोडले तर अजून एकही जोरदार पाऊस झाला नसल्याने कसगाव परिसरातून वाहणारी तित्तूर नदी, खाजोळा परिसरातून वाहणारी गडद नदी या कोरड्याठाक पडल्या आहेत. तर या भागातील कसगावपासून जवळ असलेल्या अनेक गावांना जे धरणावरून पाणी पुरवठा होतो असे सर्व धरणे देखील कोरडेठाक पडले आहेत. तालुक्यात एकही दमदार पाऊस नसल्याने बागायत विहिरीची जलपातळी अद्यापही तळाला असल्याने बळीराजा दमदार पावसाची प्रतीक्षा करीत आहे. सर्व नदी नाले केटीवेअर कोरडी असल्याने जलस्रोतात पाणी उपलब्ध नसेल तर भविष्यातील पाण्यासंदर्भात चिंता व्यक्त केली जात आहे. परिसरात दमदार पाऊस न झाल्याने ग्रामस्थ व बळीराजा चिंता व्यक्त करीत आहेत.